नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका डॉक्टर स्मिता पाटील लिखित कादंबरी मातीला पंख फुटताना, प्रकरण सातवे. मी खाली मान घालून गप्प बसले. आजीला काय बी बोलले नाही. आईनं मला दोन दिवस शाळेत पाठवलं नाही. चौथ्या दिवशी मामा, मावशी, आत्या समधी घरी आली. सगळ्यांना आईनं काकीनं निरोप दिला होता. मला लाज वाटत होती. कुणासमोर बी जाऊ नये असं वाटत होतं मला. मनाला अपराध्यासारखं वाटत होतं. मावशी, मामी सगळ्या मला समजावून सांगत होत्या. मी अगदी गप्प गप्प झाली होती. चार दिवस आई मला रोज एक गोड पदार्थ खाऊ घालत होती. पाचव्या दिवशी आईनं मला न्हाऊ माकू घातलं. नवीन साडी घालण्यास दिली. सगळ्यांनी मला पाटावर बसवलं. पाच फळांनी माझी ओटी भरली. आईनं शांताक्काला उंबरा आणायला पाठवली होती, पण कुठंच उंबराचं झाड मिळालं नाही. मग आईनं मोदकासारखी कणकीची उंबरं घरातच केली. त्यात हळदी, कुंकू, रुपया असं काय बाय घालून शिजवून घेतली. त्या उंबराने आणि फळांनी मावशी, मामी, आई अशा पाच बायकांनी माझी ओटी भरली. मामीनं मला नवीन ड्रेस आणला होता. मावशीने बी ड्रेस आणला होता. माझी ओटी भरताना आत्या मामीला म्हणाली, मामीबाई, आता गौराला स्थळं बघायला सुरुवात करा. आमची गौरा आता शानी झाली. मला लई राग आला. मी नाही लगीन करणार, मला शिकायचं आहे. आईनं सावरून घेतलं. लग्नाचा विषय कुणी काढू नका, गौराला नाही आवडत. सगळे हसायला लागले. मी खोलीत निघून गेले. दुसऱ्या दिवशी शाळेत गेल्यानंतर मला लाज वाटत होती. सगळ्या पोरींना माझ्याबद्दल कळालं होतं, पण अनितानं, अंकितानं आणि लक्ष्मीनं मला समजावलं तेव्हा मला जरा बरं वाटलं. शाळेचे तास सुरू झाले आणि मी सगळं विसरून गेले. मग वार्षिक परीक्षा जवळ आली होती. सगळ्या शिक्षकांनी पोर्शन उरकायला सुरुवात केली. आता आधीच्यापेक्षा जास्त अभ्यास पडू लागला. मी पण यावर्षी पहिला नंबर काढायचाच असं ठरवून जोरात अभ्यासाला सुरुवात केली. स्कॉलरशिपच्या परीक्षेचा अपयश या परीक्षेत मला भरून काढायचं होतं. मी रोज पहाटे उठून अभ्यासाला सुरुवात केली. एप्रिलचा पहिला आठवडा सुरू झाला. उन्हानं आता चांगला ताव दाखवायला सुरुवात केली होती. आमचे पेपर सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत होते. मला सगळे पेपर भारी गेले. परीक्षा संपून एकदाची सुट्टी लागली. एक मेला निकाल लागला. वर्गात माझा पहिला नंबर आला होता. स्कॉलरशिपच्या परीक्षेचा अपयश भरून निघालं होतं. मला लई भारी वाटलं.
निकालपत्र बघितल्यावर मी पक्याकडे नजर टाकली. पक्या मान खाली घालून लगेच पसार झाला. घरी आल्यावर आई आबाला सांगितल्यावर त्यांना बी आनंद झाला. आईनं जेवायला माझ्या आवडीची खीर केली. मी आणि लक्ष्मी आता मोकळ्या वेळेत भरपूर गप्पा मारायचो. सुट्टी लागल्यामुळं घरात कामाखाली बी लई पिट्टा पडायचा. उन्हाळ्यामुळं पाण्याची आपदा उठली. लांब लांबनं घागरीनं पाणी आणावं लागायचं. शंभूनानाची बोरिंग आमच्या घरापासून लांब होती. तिथनं मी आणि लक्ष्मी पाणी आणायचो. शेतात बी हिरीचं पाणी आटलं होतं. रात्री जेवताना आबा आईला म्हणत होते, कमरेत आलेला ऊस पार वाळून चाललाय, मळ्यात जाऊच वाटना झालंय. आई म्हणाले, नका मनाला लावून घेऊ, तुकानानाच्या हिरीचं पाणी पैसे देऊन घेऊया. आबा म्हटलं, काहीतरी उपाय केलाच पाहिजे, नाहीतर हातचा ऊस जाईल. तुकानानं त्याच्या हिरीचं पाणी द्यायला नाही म्हटलं. तेव्हा आईला आबाला लई लई वाईट वाटलं. आबा रात्र रात्र झोपायचं नाहीत. आईचा जीव बी खालीवर होत होता. नानानं तुकानाला सांगितलं. तेव्हा कुठं तुकानानं त्याच्या हिरीचं पाणी आमच्याकडे सोडायला तयार झाला. पण तवर ऊसाचं लई नुकसान झालं. तायडी तिच्या दोन पोरींना घेऊन माहेरी आली होती. ती आल्यावर मज्जा आली. तिच्या पोरींमध्ये सगळ्यांचा जीव रमायचा. सगळ्या बायकांनी मिळून उन्हाळी कामाचा घाट घातला होता. लक्ष्मीची आई, काकी, तायडी, मी आणि लक्ष्मी सगळ्यांनी मिळून दोन्ही घरचं उन्हाळी काम केलं. पुढं आंब्याच्या दिवसात तर चंगळच झाली. आमचं जेवण रोजच नानाच्या घरी व्हायचं. आमरस, कुरवडी, चपाती असा भारी बेत असायचा. आई आबा शेताच्या काळजीत होते, पण आम्ही पोरं हसणं, खेळणं, टी व्ही बघणं, गोष्टी सांगणं, पुस्तक वाचणं, एकमेकांशी भांडणं यात मग्न होतो. नानाचे दोन्ही पोरं म्हणजे माझे चुलत भाऊ आल्यामुळं सुट्टीला हा रंग चढला होता. सगळे मिळून गप्पा मारताना लई मजा यायची. ते शहरातल्या भारी भारी गोष्टी आम्हाला सांगायचे. आपण कधी शहरात जाणार असं मला वाटायचं. शुक्रवारी आत्या बी आली. आत्या आली की आजीचा जीव लई हरकून गेला. आत्यासाठी काय करावं आणि काय नको असं आजीला झालं होतं. ती आईला रोज नवीन नवीन काय बाय स्वयंपाकात करायला लावायची. आई शेताचं काम करून आजी म्हणाल ते सगळं करायची. एक दिवस दुपारी गप्पा मारताना आत्यानं आईला सांगितलं, माझा चुलत दीर लग्नाचा आहे, चांगला शिकलेला बी आहे, त्याची दुधाची डेअरी आहे, गौराला शोभून दिसल असा आहे, बघा विचार करा.
आई आत्याला म्हणाली, आत्ता तर पोरीची आठवी झाली या, एवढ्यातच लग्नाचं नको बघायला. तेव्हा आजी म्हणाली, पोरगं तरी बघून घे, आता बघायला सुरुवात केलीस तरी बी लगीन होईपर्यंत दोन वर्ष जातील. आत्या म्हणाली, तुम्हाला सगळ्यांना पसंत पडलं तर साखरपुडा करून घेऊ, वर्षभराना का होईना लगीन करायचं. आजी म्हणाली, होय होय, आधी बघा बघी तरी होऊ दे. मला आजीचा जाम राग आला. मी पाय आपटत तिथनं निघून गेले. नंतर तायडीनं सगळ्यांना गप्प बसवलं. गौरापुढं लग्नाचा विषय काढू नका असं सांगितलं. तिथून पुढं आठ दिवस आत्या राहिली, पण माझ्यासमोर तिने लग्नाचा विषय काढला नाही. पण जाताना नानाच्या डोक्यात या स्थळाचं भरवून गेली. आत्याच्या पाठोपाठ तायडी बी तिच्या सासरी गेली. तायडी आणि तिच्या पोरी गेल्यामुळं अजिबात करमना झालं. दिवस संपता संपना झाला. मे महिन्याचा शेवटचा आठवडा होता. उन्हानं नुसता ताव धरला होता. शांताक्का घटकाभर घरी बसायला आली होती. ती आईला म्हणत होती, इंदू अक्का, गरमीनं नुसता जीव हैराण झालाय. पाण्याची सगळी तळी आटल्यात, हिरी पाक खोल गेल्यात, झाडं सुकून गेल्यात, जमीन पार भेगाळी हाय, पाण्याविना पाखरं मुकी झाली आहेत, जनावरं खंगून चाललीत, शेतं उदास झालीत. खरं आहे, खरं आहे शांताक्का, आता सगळ्यांनाच पावसाची आस लागली आहे. यात्रेत भाकणुकीत या बारीनं पाऊस चांगला होईल म्हणून कौल दिलाय. बघूया काय होतंय आता. आई म्हणाली. भावड्या आणि मी सायकलला घागरी बांधून पाणी आणू लागलो. जनावरांचे हाल बघवत नव्हते. रात्री जेवताना आबा आईला सहज म्हणत होते, या बारीनं जनावरांचा बाजार लय मोठा भरणार असं दिसतंय. दुष्काळामुळं जनावरांना सांभाळणं कठीण झालंय. लाडाकुडानं वाढलेली मसरं पाण्याच्या पाण्यात इकायची वेळ आली आहे. खरं आहे, लेकरासारखी वाढवलेली मसरं विकताना लय जीवावर येतंय. पण काय करणार, परिस्थितीच अशी आली आहे. आई म्हणाली. पुढं दोघांचं काय बोलणं झालं मला कळालं नाही. मी गोट्यात यमुनेकडे गेले. तिच्या अंगावर हात फिरवत तिला विनवलं, यमुने, सगळी लोक या पाण्याच्या पायात जनावरं विकायला लागलेली आहेत. तुला बी आबाने विकलं तर मी काय करू ग?
कुणाशी बोलू? शाळेतलं सगळं कुणाला सांगू मी? लोक म्हणतात गाईच्या पोटात तेहतीस कोटी देव राहत्यात. तू सांग की देवाला या बारीनं लवकर पाऊस पाडायला. पाऊस पडला की समधी काळजी मिटल आणि तुला बी आबा विकणार नाही. यमुनी खाली बघून वैरण चघळत होती. तेवढ्यात आईनं मला घरात बोलावलं. मे महिना संपून जून सुरू झाला. सात तारीख उलटून गेली. मृग नक्षत्र उलटलं तरी बी पाऊस पडेना. समद्यांना काळजी लागून राहिली. भाकणुकीत पाऊस चांगला पडेल असा कौल आल्यामुळं आबाने शेताची समधी तयारी केली होती. पेरणीसाठी रान तयार झालं होतं. आता फक्त पावसाची आशा होती. आजी म्हणायची, मृगाचा पाऊस पडल्या बिगा राहणार नाही. पण पाऊस काय पडायचं नाव घेत नव्हता. बाहेरचं वातावरण बदललं होतं. आग ओतणारं ऊन आता मायाळू झालं होतं. आभाळात रोज ढग येत होते. कुठेतरी खुडूप जाऊन बसलेलं वारा आता अंगणात खेळत होतं. साऱ्यासनीच पावसाची लई आशा लागली होती. पंधरा तारीख उलटली तरी पाऊस पडायचं नाव घेईना. पंधरा तारखेपासून मात्र आमची शाळा सुरू झाली. मला कधी एकदा शाळेला जाईन असं झालं. मी एक दिवस आधी शाळेचा गणवेश धुवून ठेवला होता. वेणीच्या रिबणी हुडकून त्या बी जाग्यावर ठेवल्या होत्या. शाळेच्या पहिल्या दिवशी सकाळी उठून मी माझं भराभर आवरलं आणि लक्ष्मीला बोलवायला गेले. लक्ष्मी धुणं बडवीत बसली होती. शाळेला येत नाही वाटतं? मी तिला विचारलं. अगं गौरा, आज तर पहिला दिवस आहे. पोरं कुठे येतात शाळेला? लक्ष्मी म्हणाली. होय ग, पहिला दिवस आहे म्हणून तर जायचंय. पहिल्या दिवशी कशाला नाट लावायचा? कुणी येऊ दे नाहीतर नाही येऊ दे, आपण जाऊया. नाही ग गौरा, आज मला घरात काम आहे, मी उद्यापासून येते. बरं बाई, मी जाते मग, असं म्हणून मी शाळेकडे निघाले. एकटीला शाळेला जायला लई नको वाटत होतं. तरी रस्ता एकटा नव्हता. माणसं येत जात होती. आमच्या शाळेतली दोन चार पोरं पण रस्त्यानं निघाली होती. हळूहळू मी शाळेत येऊन पोचले. शिपाई मामाने सगळी शाळा झाडून लख्ख केली होती. मैदानावर कुठंच कचरा नव्हता. शाळेत मुलं मुली आली होती. संख्या कमी असली तरी एक एक शाळेत येत होते. मी आमच्या वर्गात आले. गेल्या वर्षी आम्ही सगळेजण चाळीस विद्यार्थी होतो. पंधरा मुली आणि पंचवीस मुलं होती. आज वर्गात आम्ही सगळी मिळून तीस जणच होतो. मुली तर केवळ दहाच होत्या.
पहिल्या दिवशी कळालं आमच्या वर्गातल्या चार पोरींचे लग्न झाले होते. मला लई वाईट वाटलं. खेड्यात सातवी आठवी झाली की आईबाप पोरींचे लग्न लावून रिकामे होतात. बाईने हजेरी घ्यायला सुरुवात केली. बाईंनी बबनचं नाव घेतलं, पण बबन काय आला नव्हता. बाई म्हणाल्या, अरे काय रे, आज बबन का आला नाही? का झालं लग्न त्याचे पण? सगळ्या पोरांनी हसायला सुरुवात केली. बबन सातपुते आमच्या वर्गातला सगळ्यात वयानं मोठा असणारा विद्यार्थी. तो चौथीपासून प्रत्येक वर्गात दोन दोन वेळा बसायचा. बिचारा सारखा नापास व्हायचा. त्यामुळं वयानं वाढला होता. त्याला चांगल्या मिशा फुटल्या होत्या. त्याला खरं तर शाळा शिकायचीच नव्हती, पण त्याचे आजोबा बळजबरीनं शाळेत पाठवायचे. त्यामुळे मग नाईलाजानं शाळेत यायचा. सगळी पोरं त्याची खूप चेष्टा करायची, पण तो हसून घालवायचा. आज दिवसभर प्रत्येक तासाला येणाऱ्या शिक्षकांनी सुट्टीत प्रत्येकाने काय काय केलं याची चर्चा केली. गप्पा गोष्टी, गाणी, विनोद असा सगळा दिवस गेला. त्या दिवशी पवारबाईने एक भारी गोष्ट सांगितली. बाई म्हणाल्या, मुलांनो, पु शी रेगे यांच्या पुस्तकातील एक गोष्ट मी तुम्हाला सांगते. लच्छी नावाची एक लहान मुलगी तिच्या आजीसोबत रानात राहायची. त्यांच्या झोपडीपाशी एक मोर येऊन नाचू लागला. मोराला पाहून लच्छीला खूप आनंद झाला. ती नाचू लागली. लच्छीने मोराला अंगणात बांधून ठेवण्याचा हट्ट केला, पण आजी तयार होईनात. मग मारेच लच्छीला म्हणाला, मी रोज येईन, पण माझी एक अट आहे. मी आलो आणि नाचू लागलो की तूही नाचायचं. लच्छी म्हणाली, ठीक आहे, मी रोज नाचत जाईन. त्या दिवसापासून लच्छी खूप आनंदी राहू लागली. रोज अंगणात नाचू लागली. कधी कधी तर मोर येऊन गेला की नाही असंही तिला भान नसे. मुलांनो, या स्पर्धेचा मतितार्थ असा आहे की लच्छीला मोर हवा होता, पण त्यासाठी आधी तिला मोर व्हावं लागलं. आपल्या आयुष्यात जे आपल्याला हवं असतं ते आधी आपल्यालाच मिळवावं लागतं. बाईंची ती गोष्ट माझ्या मनात ठसली. मोर हवा असेल तर आपणच मोर व्हायला हवं. किती भारी ना? पण मी होणार. मला पण जे हवं ते सगळं मी मिळवणार. मी खूप शिकणार, नोकरी करणार, माझ्या पायावर उभी राहणार. तेवढ्यात बाई म्हणाल्या, काय गौरा, कुठे लक्ष आहे? बाईंचं वाक्य ऐकून मी भानावर आले. बाईंनी आम्हाला सगळ्यांना या वर्षाची पुस्तकं वाटली. नवीन कोरी पुस्तकं देताना बाई म्हणाल्या, ही पुस्तकं म्हणजे फुलं आहेत, फुलं. यांच्यामुळेच जीवनाला सुगंध प्राप्त होतो. पुस्तकं जीवनात आनंद भरतात, सुखाचं दार उघडतात. ज्यांच्या आयुष्यात ही अधिक काळ असतात त्यांच्याच जीवनाचा उत्कर्ष होत असतो. मुलांनो, या पुस्तकांना चांगले कवर घाला. मला पण ती नवी कोरी पुस्तकं बघून भारी आनंद झाला. मी त्या पुस्तकांचा वास नाकात भरून घेतला. कौतुकानं नवीन नवीन धडे काय काय आहेत हे बघून घेतलं. पुस्तकं दप्तरात भरून घरी आले. आता या सगळ्या पुस्तकांना कवर घालायचं होतं. वेगळ्या विषयांसाठी वेगळ्या वह्या आणायच्या होत्या. त्यासाठी पैसे लागणार होतं. ते मागायचं म्हणजे टेन्शनच होतं. घरात भाजीपाला होता, धान्य होतं, पण पैसे मात्र नव्हते. हे मला बी माहीत होतं. मी गेल्या वर्षीच्या थोड्या थोड्या कोऱ्या राहिल्या वह्यांची पानं बांधून दोन चार वह्या घरातच केल्या. बाकीच्या वह्यांसाठी आईकडनं पैसे घ्यायचं ठरवलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. जे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.